हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Maharastrian Food या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. हिवाळा स्पेशल मटार करंजी आज आपण पाहणार आहोत. सध्या मार्केटमध्ये खूप फ्रेश आणि चांगले मटार मिळतात आणि मटारपासून खूप छान छान रेसिपीज बनतात. त्यातलीच एक म्हणजे मटार करंजी. चला तर मग बघूया स्वादिष्ट अशी मटार करंजी. त्यासाठी मी पहिल्यांदा कढईत दोन चमचे तेल घेतले. त्याच्यात आता आपण सोलून ठेवलेले एक बाउल मटार वाफलून घेणार आहोत. हे मटार आपल्याला पाच ते सात मिनटं वाफलून घ्यायचे आहेत, त्यामुळं त्याचा थोडासा कच्चापणा कमी होतो. ही करंजी सर्वांनाच खूप खावीशी वाटते आणि ती फक्त आपल्याला हिवाळ्यातच खायला मिळते. मटार आपले होत आहेत तोपर्यंत आपण कणिक भिजवायची तयारी करूया. त्याच्यासाठी चार टेबलस्पून आपण तेल गरम करून घेतले. तुम्ही पाहू शकता हे मटार आता आपले वाफलून रेडी आहेत. हे आता आपल्याला गार करायसाठी बाजूला ठेवायचे. कणिक भिजवण्यासाठी आपण एक मोठा बाउल मैद्याचा वापर करणार आहोत. तसेच एक छोटी वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार थोडंसं मीठ आणि आपण जे आत्ता मोहन गरम करून ठेवलं आहे ते त्याच्यावर घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व पिठं जी आपण घातली आहेत ती सगळी एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. स्पूननी हे सगळं एकत्र हलवून घेतल्यानंतर थोडा थोडा पाण्याचा वापर करून ही कणिक आपल्याला घट्ट अशी भिजवून घ्यायची. कणिक पातळ होणार नाही याची व्यवस्थित काळजी घ्यायची, नाहीतर मग करंज्या आपल्या खुसखुशीत होत नाहीत. आता या भिजवून झालेल्या कणकेला थोडासा तेलाचा हात लावून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवायचे. एकदम कमी मसाल्यांचा वापर करून अतिशय स्वादिष्ट करंजी आज आपण पाहणार आहोत. आता आपण ही कणिक भिजवून बाजूला ठेवतोय. एकदम ओरिजिनल मटारची चव आपल्याला करंजीला आणायची आहे, त्यामुळे आपण कुठलेही जास्तीचे मसाले वापरणार नाही आहोत. फक्त आपल्याला सात ते आठ मिरच्या आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा एवढा आधी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण जे वाफलून ठेवलेत मटार ते त्याच्याबरोबर बारीक करून घ्यायचे. मटार जास्त बारीक होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे.
त्याचबरोबर त्याच्या सारणात घालायसाठी मी एक मोठा नारळ खोवून घेतला आहे. आता तो खोवलेला नारळ आणि वाटलेले मटार आपल्याला त्याचं एकत्र सारण तयार करून घ्यायचं आहे. या दोन्हीमधला पाण्याचा अंश कमी होण्यासाठी हे पाच ते दहा मिनटं आपल्याला हे सारण मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यात आपण फक्त दोन चमचे साखर आणि चवीपुरतं मीठ एवढंच त्याच्यात घालायचं आहे. म्हणजे ही करंजी खाताना आपल्याला ओरिजिनल मटारची चव अनुभव करायला मिळतो. तुम्ही पाहू शकता हे सारण आपलं आता रेडी होत आलं आहे. अजून छान चव येण्यासाठी त्याच्यात फक्त आपल्याला लिंबाचे सात ते आठ थेंब घालून घ्यायचे. हे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण शक्यतो लिंबाचा वापर करा, त्यामुळे करंजी अतिशय स्वादिष्ट लागते. आता सारण आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. आता आपण करंजी करून घ्यायची आहे. करंजी करताना पुरी एवढ्या छोट्या लाट्या घ्यायच्या नाही आहेत, मध्यम आकाराच्या एकसारख्या एक सात ते आठ लाट्या आपल्याला आधी लाटून घ्यायच्या, कारण एक एक करंजी लाटून भरून खूप वेळ जातो. म्हणून आपल्याला जेवढ्या करंज्या खायच्यात तेवढ्या सगळ्या लाट्या आपण तयार करून घ्यायच्यात आणि त्या करंज्या भरून घ्यायच्यात. तुम्ही हे सारण महिनाभरसुद्धा फ्रीजमध्ये ठेवलं तर टिकतं, कारण आपण ते व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि जशा लागतील तशा करंज्या तुम्ही करून खाऊ शकता. अशा पद्धतीने आपण सर्व करंज्या आता बनवून घेणार आहोत. आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलं आहे, त्यामुळं आपली पाती तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित लाटली जाते ती. पाती जास्त जाड पण ठेवायची नाही आहे आणि खूप पातळ पण करायची नाही आहे. मीडियम साईजमध्ये मीडियम आकाराची आपल्याला ही पाती लाटून घ्यायची आहे. आता आपण करंजी भरून घ्यायची आहे. एका पातीवर साधारण दोन चमचे सारण आपल्याला घालायचं आहे, कारण अगदी कमी सारण घातलं तर करंजी खायला चांगली लागत नाही. आणि करंजी भरल्यानंतर ती सर्व बाजूनी पूर्ण व्यवस्थित बंद करून घ्यायची. थोडी जरी कुठं ओपन राहिली तर तळताना ते सारण सगळं तेलात मिक्स होऊ शकतं, त्यामुळे ही काळजी व्यवस्थित घ्यायची की करंजी आपली सर्व बाजूनी व्यवस्थित बंद असली पाहिजे.
नंतर ही करंजी आपण कापून तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा रीतीने आपल्या सर्व करंज्या आता भरून रेडी आहेत. आता आपण त्या तळून घ्यायच्यात. तळून घेताना पहिल्यांदा तेल गरम होईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे आणि नंतर मंद आचेवर आपल्याला या करंज्या तळून घ्यायच्यात. गव्हाचं पीठ घातल्यामुळे या करंजीला कलर कलर एकदम छान येतो. ब्राऊन अशा करंज्या आपल्याला तळून घ्यायच्यात आणि मंद आचेवर तळल्यामुळं करंज्या अतिशय खुसखुशीत आणि स्वादिष्ट लागतात. तुम्ही आपल्या करंजीचा कलर पाहू शकता, त्याला फोड पण अतिशय चांगले आलेले आहेत आणि चवीलाही ती तितकीच चांगली झालेली आहे. अशा रीतीने तुम्ही सर्व करंज्या करून घ्यायच्यात.